देवयानी जोशी हिचे शास्त्रीय संगीत परीक्षेत सुयश. गंधर्व संगीत महाविद्यालयाचे वतीने डिसेंबर महिन्यात घेण्यात आलेल्या शास्त्रीय संगीत मध्यमा पूर्ण या परीक्षेत देवयानी जोशी हिने परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण होत सुयश संपादले आहे. कुमारी देवयानी ही दापोली संगीत विद्यालय दापोली येथे संगीत शिक्षिका सौ वीणा महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली शास्त्रीय संगीताचा गेल्या पाच वर्षांपासून अभ्यास करीत आहे व सध्या संगीत विशारद परीक्षेच्या पहिल्या वर्षाचा अभ्यास करीत आहे. याचबरोबर शेनाळे पॉलिटेक्निक महाविद्यालय शेनाळे येथे संगणक अभियांत्रिकीचा अभ्यास करीत आहे. तिने मिळवलेल्या या यशाबद्दल तिच्या मार्गदर्शिका सौ वीणा महाजन, दळवी एज्युकेशन चॅरिटी ट्रस्टचे अध्यक्ष अजय दळवी यांनी तिचे अभिनंदन केले आहे. कुमारी देवयानी ही नैमित्तिक शिक्षणाबरोबरच संगीत सेवेचा कौटुंबिक वारसा पुढे चालवित असल्याने तालुक्यातील विविध क्षेत्रांतून तिने मिळवलेल्या या यशाबद्दल तिचे कौतुक होत असून पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात येत आहेत.